नमस्कार, मी विश्वास उटगी. Max Maharashtra च्या वतीने आज जो हा व्हिडिओ करतोय तो आपण जास्तीत जास्त शेअर करावा ही विनंती आहे. आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आज मुंबई शहरामध्ये तृणमूल काँग्रेसचे कल्याण बॅनर्जी हे खासदार, साकेत गोखले हे दुसरे खासदार आणि तिसरे खासदार म्हणजे सुप्रसिद्ध पत्रकार सागरिका घोष हे तीन खासदार आज मुंबईत होते. त्यांनी मुंबईमध्ये माननीय sharad pawar संपर्क साधून sharad pawar गटाचे विद्या चव्हाण या ज्या काही माजी आमदार आहेत त्यांना बरोबर घेतलं आणि शिवसेनेचे नव्याने निवडून आलेले, तिसऱ्यांदा निवडून आलेले अरविंद सावंत हे सुद्धा त्यांच्यासोबत सेबीच्या कार्यालयामध्ये गेले. सेबीचं कार्यालय म्हणजे मुख्य ऑफिस हे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जशी बँकांची बँक आहे, IRDA जशी इन्शुरन्स सेक्टरमध्ये एक नियामक आहे, रेग्युलेटरी ऑथॉरिटी आहे, तसंच भारतीय भांडवल बाजाराची नियामक संस्था म्हणजे Security Exchange Board of India म्हणजे सेबी याचं मुख्यालय हे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आहे. इंडिया आघाडीचे हे चार महत्वाचे पक्ष, परंतु सर्व संपूर्ण इंडिया आघाडीच्या वतीने आज त्यांनी एक निवेदन सेबीच्या प्रमुखांना सादर करणं हा त्यांचा उद्देश होता. अर्थातच माधवी बुच या CEO आहेत, त्या त्या ठिकाणी हजर नव्हत्या, पण त्यांचे जे असिस्टंट्स होते, बाकीचे अधिकारी होते, यांच्याशी त्यांनी संवाद साधला आणि त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन 4 जूनला लोकसभेचे जे निकाल लागले आणि ते निकाल लागत असताना बाजार ओपन झाला आणि तो इतका जोरात घरंगळला की 7,000 अंशांनी मार्केट पडलं. याचा अर्थ जवळजवळ 31 लाख कोटी एवढ्या शेअरच्या किमतींचा नुकसान झालं. त्याला आपण मार्केट कॅपिटलायझेशन लॉस असं म्हणतो. मार्केट कॅपिटलायझेशन लॉसमध्ये 5 कोटी सर्वसामान्य गुंतवणूकदार यांच्या शेअरची व्हॅल्यू पडली आणि हे सर्वसामान्य 5 कोटी गुंतवणूकदार यांचं नुकसान झालं. पण जेव्हा कोणाचं नुकसान होतं तेव्हा काहींचा फायदा होत असतो. मार्केटमध्ये बहुसंख्याकाचं नुकसान होतं तेव्हा मुठभर यांचा फायदा झालेला दिसतो आणि ह्या गोष्टी आपसूक होत नाहीत.
ज्यांना शेअर मार्केट माहिती आहे त्यांची कल्पना आहे की या ठिकाणी ब्रोकर्सचं सिंडिकेट असतं, या ठिकाणी एक बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, या ठिकाणी नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे आणि या ठिकाणी वित्तीय संस्था म्हणजे बँका खाजगी असतील, राष्ट्रीयकृत असतील आणि म्युच्युअल फंड, मग ते UTI mutual फंडासारखा एखादा म्युच्युअल फंड जसे भारत सरकारचं कंट्रोल आहे आणि LIC, GIC हे भारत सरकारच्या कंट्रोलमध्ये आहेत. हे सगळेजण मार्केटमध्ये शेअर खरेदी करत असतात आणि विकत असतात. ज्या संस्था आहेत त्यांना आपण डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणतो. पण जे शेअर बाजारामध्ये नॉर्मल गुंतवणूक करणारे इंडिव्हिज्युअल व्यक्तिगत शेअर होल्डर्स असतात ते बाजारामध्ये भाव बघून किंवा उतरताना बघून ते खरेदी किंवा विक्री करत असतात. ज्या दिवशी 4 जूनला रिझल्ट येत होते तेव्हा भारतीय जनता पक्ष हा आता 272चा आकडा गाठत नाही हे शेअर बाजारला स्पष्ट झालं आणि धडाधड शेअर विक्री सुरू झाली आणि म्हणून 31 लाख कोटीचा मार्केट कॅपिटलायझेशन म्हणजे त्या ठिकाणी लिस्टेड असलेले हजारोनी कंपन्या आहेत, पण NSE मध्ये 50 मोठ्या शेअर्सचा सरासरी काढणं ही एक पद्धत आहे NSEची. त्यानंतर BSE मध्ये ज्याला सेन्सेक्स आपण म्हणतो त्या ठिकाणी 30 मोठे शेअर्स असतात, त्याची सरासरी काढून तो सेन्सेक्स जाहीर होतो. हा 7,000 अंशांनी पडलेला आहे. ऐतिहासिकदृष्ट्या हा सर्वात मोठा कोलॅप्स आहे. आता ही गोष्ट शेअर बाजारामध्ये हर्षद मेहता किंवा केतन पारेखच्या कालखंडात पण घडलेली नाहीये. एकाच दिवसात एकाच सत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शेअर बाजार कोसळला. अर्थातच त्याची कारणं आहेत आणि या कारणांचा शोध घेण्याकरता इंडिया आघाडीचे हे खासदार, नवनियुक्त खासदार लोकसभेचे आणि राज्यसभेचे, हे या ठिकाणी सेबीकडे मागणी घेऊन आले होते. आणि आपल्याला आठवत असेल की 4 जूनचा निकाल लागल्यानंतर ताबडतोबीने rahul gandhi ंनी एक पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेतली काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि त्यांनी एक पॉवर प्रेझेंटेशनच केलं पत्रकारांसमोर आणि सांगितलं की शेअर मार्केटमध्ये जो घोटाळा 31 तारखेला झालेला आहे, तत्पूर्वी शेअर मार्केटमध्ये एक दिवस कामाचा जो दिवस होता तो 1 तारीख, तिथे 25 लाख कोटी कमवण्यात आले. काही मुठभर भांडवलदार, काही मुठभर राजकारणी आणि काही मुठभर दलाल यांनी 25 लाख कोटीची कमाई केलेली आहे. कारण सेन्सेक्स तेव्हा वरती गेला आणि तो वरती किती गेला तर जवळजवळ 3700 अंशाने गेला.
या तऱ्हेने मार्केट वरती गेला. तो 1 तारीख होती जेव्हा एक्झिट पोल्स ज्या दिवशी येणार ते एक्झिट पोल्स हे 300 पार 400 पार असे आकडे दाखवणार हे जवळजवळ सगळीकडे वर्तमानपत्रांमधून येत होतं. आणि 31 तारीख आणि त्याच्या आधी 13 मे पासून ते 31 मे पर्यंत माननीय अमित शहा गृहमंत्री म्हणून मुलाखत देऊन सांगत होते. ANI ला त्यांची मुलाखत आहे. मुलाखत काय की मी सांगतो हे 5 शेअर घ्या, तुम्ही करोडपती व्हाल. आणि ते कोणते शेअर, त्यातले 2 मला आठवत आहेत. एक NTPCचा शेअर आहे, ती सार्वजनिक क्षेत्रातली कंपनी आहे, दुसरी पॉवर फायनान्शियल कंपनी आहे. असे शेअर्स गृहमंत्र्यांनी सांगणं ही गोष्ट बाजाराच्या नियमात बसत नाही. सत्तेतला एखादा मनुष्य, पण ते तर होम मिनिस्टर आहेत, त्यांनी बोलणं चुकीचंच आहे. पण निर्मला सीतारामन फायनान्स मिनिस्टर आहेत, त्या आता शेअर बाजारात येऊन त्यांनी भाषणच दिलं की 4 जूनला तुम्ही हे एकूणच या आमच्या सरकारचं एकूण 5 ट्रिलियन इकॉनॉमी जी वाढीस लागलेली आहे, म्हणजे बाजार वरती जाईल, आमची इकॉनॉमी जगातली नंबर 3 होऊ पाहते आहे, अशा तऱ्हेची वक्तव्य होती. त्यामुळे शेअर बाजारामध्ये उठाव येणं अशाच तऱ्हेची त्यांची वक्तव्य आहेत. 13 मे पासून ते 31 मे पर्यंत, 31 मेला NDTV वरती narendra modi पंतप्रधान म्हणून यांनी मुलाखत दिली आणि या NDTVचे मालक गौतम अदानी यांच्या अखत्यारीतल्या 10 कंपन्या आहेत. अदानींचा जो साम्राज्य आहे ते 10 कंपन्यांचं आहे. त्यांचं तोपर्यंत हिंडेनबर्गचा अहवाल आल्यानंतर त्यांचं जे काही 21 लाख कोटीवरून 7 लाख कोटीपर्यंत मार्केट भांडवल कोसळलं त्यांचं शेअरचं, म्हणजे त्याला आपण मार्केट कॅल्क्युलेशन कमी झालं, तेव्हापासून आतापर्यंत रिकव्हरी होत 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 15 लाख कोटीपर्यंत त्यांनी आपले शेअर संपत्ती मार्केटची वाढवली होती. अर्थातच त्याला मदत बँका आणि LICने केलं होतं भारत सरकारच्या मदतीने, सर्वांना माहिती आहे. पण याच कालखंडात 13 मे पासून ते आत्ता 4 जून पर्यंत, 1 जून पर्यंत एक्झिट पोल NDTV आणि संपूर्ण माध्यमातून जो एक भाजपला उठाव देत होता की 300-400 पार, तर ही जी काही स्लोगन आहे 400 पार, माध्यम भारतीय जनता पक्षाला हात मिळवणी करून मदत करत होते आणि एक्झिट पोल हे स्ट्रक्चर्ड आणि मॅन्युफॅक्चर्ड होते, ते आपण सगळेजण जाणतो.
प्रत्यक्ष बाकीची माध्यमं असं दाखवत होती की 220 क्रॉस करणं, फार फार तर 240 क्रॉस करणं भाजपाला शक्य नाहीये आणि भाजप सरकार पडणार आहे. आणि तुम्हाला आठवत असेल की जानेवारी महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे विदेशी गुंतवणूक संस्था टप्प्याटप्प्याने आपले पैसे काढून घेत होते आणि म्हणून मार्केट खाली जात होतं. आणि भारतातले डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स म्हणजे बँका आणि वित्तीय संस्था LIC, GIC, UTI mutual fund वगैरे हे पैसा ओतत होतं मार्केट पडू नये म्हणून, कारण भारत सरकारच्या वतीने असे निर्देश होते. नाहीतर असे शेअर्स विकत घ्यायला जेव्हा फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर पळतायत, त्याला सोगावा लागला की भाजपचं सरकार पडतंय, तेव्हा ते पैसे काढून घेत होते, नफा नोंदवायचे, पैसे काढून निघून जायचे. पण आपले देशी अग्निवीर म्हणजे बँका आणि LIC आणि GIC हे पैसा ओतत होते काही ठराविक शेअर्समध्ये आणि मार्केट 75,000च्या आसपासच ठेवत होते आणि 1 तारखेला हे मार्केट 76,000च्या पुढे गेलं. म्हणजे 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी तर शक्यच नव्हती, ती तर 3 ट्रिलियन डॉलर आहे, पण 5 ट्रिलियन डॉलरचा मार्केट कॅपिटलायझेशन मात्र 76,000 सेन्सेक्सने अचीव केलं. हे त्यांना दाखवण्याकरता सातत्याने हे चारही केंद्रीय मंत्री म्हणजे निर्मला सीतारामन, पंतप्रधान, होम मिनिस्टर आणि जयशंकर आणि प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमधले एक अधिकारी हे सातत्याने इकॉनॉमीविषयी, मार्केटविषयी, काही शेअर्स विषयी किंवा शेअर्स 5 ट्रिलियन इकॉनॉमी याविषयी वक्तव्य करत होते. आणि अमित शहा तर हे 5 शेअर घ्या हे ते सांगत होते. जसं केतन पारेखच्या काळामध्ये केतन पारेख 10 शेअर सांगायचा, त्याला K10 असं शेअर्स म्हणायचे. K10 shares म्हणजे त्या शेअर्समध्ये ज्या गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केली शेवटी ते पार झोपले होते. तुम्हाला आठवत असेल, बघा आठवण, केतन पारेख म्हणजे 1998-99चा कालखंड, त्यावेळेस अमित शहा कुठे होते? आठवून बघा, अमित शहा कुठे होते? ते केतन पारेखचे एक कार्यकर्ते होते. आता ते एक गृहमंत्री आहेत आणि गृहमंत्र्यांनी असं सांगायचं की मार्केटमध्ये मी सांगतो ते शेअर घ्या. आणि तुम्हाला आठवत असेल या 15-20 दिवसामध्ये 4 जूनच्या आधी की शेअरचे ब्रोकर ज्या जाहिराती चालायच्या फेसबुकवरती किंवा युट्यूबवरती, या 5 शेअरची खरेदी करा, तुम्ही करोडपती व्हाल. आणि तसं झालं. आणि स्वतः पंतप्रधान NDTVला मुलाखत देतात. NDTV अदानींचा मालकीचा आहे आणि त्यांचे 10 शेअर, 10 कंपन्यांचे शेअर यांनी 21 लाख कोटी क्रॉस करून 1 तारखेनंतर structured exit poll, structured share बाजार उठाव आणि 2 तारखेला शनिवार, 3 तारखेला रविवार मार्केट बंद, 4 तारखेला जेव्हा मतमोजणी सुरू झाली लोकांचा भ्रमनिरास झाला. जे जे फुगे फुगवण्यात आले होते भाजपने, जे फुगे फुगवले होते मार्केटने, जे फुगे फुगवले होते माध्यमांनी, हे सगळे फुगे 4 जूनला पहिल्या 2 तासात फुटले आणि लोकांचं प्रचंड नुकसान झालं. नुकसान झालं ते 5 कोटी सुशिक्षित म्हणवणाऱ्या मध्यमवर्गीयांचं. ते सुशिक्षित का म्हणायचा हा मुद्दा वेगळा आहे, पण अर्थसाक्षर आहात का त्याचं उत्तर नाही असं आहे. पण नुकसान तर झालं. आता यांचं नुकसान ज्या भ्रमक ते भ्रमात होते म्हणून नुकसान झालं असं म्हणता येईल, पण नुकसान झालं, पण नुकसान घडवून आणण्यात आलं. तो स्कॅम आहे, तो घोटाळा आहे, हे राहुल गांधींनी पहिला प्रथम सांगितलं. हे सगळं दिसत होतं, पण हे कोणी बोलत नाही. राहुल गांधी पहिल्या प्रथम असा एक नेता आपण पाहिलेला आहे की त्यांनी अमित शहाची क्रोनॉलॉजिकल ऑर्डर 13 मे पासून ते काय बोलत होते, narendra modi काय बोलले, मार्केटमध्ये कुठले शेअर कसे वरती गेले, 31 तारखेनंतर कसा तो मार्केट वरती गेला, तेव्हा लोकांनी गुंतवले, मग 1 तारखेला त्यांनी त्यात नफा पण कमवला, तो जवळजवळ 25 लाख कोटी होता. ते काही कॉर्पोरेट उद्योगपतींनी आपल्या खात्यामध्ये तो नफा ट्रान्सफर पण केला, बँक खात्यामध्ये पण गेला. होय, त्याच्यात अनेक राजकारणी भाजपचे आहेत, मोठे दलाल आहेत, हे मगाशीच मी सांगितलं. पण ही जी पद्धत आहे की मार्केटला इन्फ्लुएन्स करायचं, प्रभावित करायचं निवडणुकीच्या कालखंडामध्ये, हा गुन्हा नाहीये का? मग ह्याच्यावरती सेबी काय करत होती? सेबी ही एक खरं तर नियामक रेग्युलेटरी संस्था आहे. NSE आणि BSE मध्ये इन्सायडर ट्रेडिंग, ब्रोकर्सचा सिंडिकेट किंवा माहिती आधीच पसरवणं की हे शेअर घ्या, हे शेअर घ्या, असे सगळे उद्योग करणारे लोक आहेत. याच्यावरती सर्वेलन्स खरं म्हणजे सेबीचा असतो, असायला पाहिजे. पण असं आहे की आता हिंडेनबर्ग नंतर सेबी काहीच करत नाही हे आपण बघितलं. म्हणजे धृतराष्ट्राच्या अवतारामध्ये सेबी सातत्याने वावरत आहे, किंबहुना ती सरकारचा एक अंगच म्हणून वावरते आहे, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा करायची? पण राहुल गांधींनी हा प्रश्न लावून धरला आणि आम्ही आता जेव्हा पार्लमेंट होईल तेव्हा जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी करतो. संसदीय समिती नेमा. हर्षद मेहताच्या वेळेस मनमोहन सिंगांनी नेमली होती, त्यातून बाजार सुधारला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अनेक प्रणाली सुधारण्यात आल्या, सेबीच्या कायद्यामध्ये पण खूप सुधारणा झाल्या, मार्केटमध्ये अनेक नियमावली आल्या. त्यानंतर पुन्हा एकदा केतन पारेखचं प्रकरण झालं, होय, तेव्हा सुद्धा जेपीसी नेमण्यात आली होती. या तऱ्हेने जेपीसी नेमून या सगळ्या मार्केटमधल्या उलाढालीची, घोटाळ्याची, चुकीच्या गोष्टीची, पैसे कसे सायफन आउट होतात याची नीटपणे चौकशी काँग्रेसच्या सरकारने केलेली आहे. हा एक आदर्श मनमोहन सिंगाने घालून दिलेला आहे. जर चूक असेल तर चूक सिद्ध झालं पाहिजे आणि पार्लमेंटला ते अकाउंटेबल असलं पाहिजे. आणि म्हणून राहुल गांधींनी मागणी केली की असा एक स्ट्रक्चर्ड घोटाळा केवळ पैसा कमवण्याकरता आणि एक्झिट पोलचा आधार घेऊन भारतीय जनता पार्टीने हे घडवून आणलेला हा काही लोकांसाठी कमाई आणि 5 कोटी लोकांसाठी गवाई या पद्धतीचा जो घोटाळा आहे त्याची त्यांनी जेपीसीची मागणी केली आहे. त्याच्यामागे एक कारण आहे.
त्याच्यामागे कारण असं आहे की 220च्या पुढे bhartiya janta party जात नाही हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यानंतर इंटेलिजन्स एजन्सीने जो रिपोर्ट दिला होता, जो सरकारच्या अंतर्गत उपलब्ध होता, आणि म्हणून त्यांना सातत्याने ही काळजी होती की आपण 272 गाठू की नाही, आणि म्हणून विविध पद्धतीने मतदारांना बोलवण्याकरता अर्थव्यवस्थेमध्ये आम्ही कसा उठाव निर्माण करतो, आमची 5 ट्रिलियनची इकॉनॉमी आहे ही भाषा होती. पण वास्तविक 220चा आकडा, 240चा आकडा, 272चा आकडा हे भाजपला दिसत होते. आणि त्या ठिकाणी मुद्दा असा आहे की भाजप 220च्या पुढे जाऊ शकत नाही हे त्यांचा इंटेलिजन्सचा रिपोर्ट सांगत होता. होय, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पण रिपोर्ट सांगत होता. आणि प्रत्यक्षामध्ये RSSचे लोक, भाजपचे जुन्या पिढीतले लोक प्रत्यक्षामध्ये मोदींसाठी कामच करत नव्हते आणि म्हणून मोदी हे 240च्या आत रोखले गेले. भारतीय जनता पक्षच 272 गाठत नाही, त्यामुळे NDAने जरी आता 292 गाठलं असलं तरी कुबड्या घेऊन आता NDA 3 सरकार आहे आणि या सरकारवरती एक बलवान झालेला इंडिया आघाडीचा 240 लोक बरोबर असणारा काँग्रेस, त्यातले 102 एवढे लोक काँग्रेसचे आहेत. म्हणून rahul gandhi एक क्रोनॉलॉजिकल ऑर्डर दाखवून अमित शहांचा गुन्हा, मोदींचा गुन्हा, निर्मला सीतारामन यांचा गुन्हा हा रेकॉर्डवरती आणण्याचा प्रयत्न केलाय आणि संसदीय समितीची मागणी केली आहे की या शेअर घोटाळ्यामध्ये हे मंत्री असताना, निवडणुकीच्या कालखंडात उमेदवार असताना असं वक्तव्य कसे करू शकतात की हे शेअर असे घ्या, 4 तारखेला मार्केट वरती जाईल आणि मार्केट वरती जाण्यापूर्वी त्यांनी पैसे कमावले आणि ते अदानी समूह, अंबानी समूह आणि राजकीय नेते यांनी ट्रान्सफर पण केले पैसे आपल्या खात्यामध्ये आणि मग नुकसान झालं. ते 4 तारखेला जे सुशिक्षित अर्थमूर्ख जे आहेत त्यांचं नुकसान झालं, पण ते नुकसान ते नुकसान आहे. त्यांनी एवढी मोदी भक्ती दाखवायला नको होती असं कोणीही म्हणेल, पण याची चौकशी तरी व्हायला पाहिजे, कारण हा एक स्ट्रक्चर्ड घोटाळा आहे, हा एक ठरवून केलेला स्कॅम आहे. आणि म्हणून हर्षद मेहता स्कॅम, केतन मेहता स्कॅम ज्याला आठवतो, त्यांनी आता जर ही मागणी केली की हा जो घडवून आणलेला स्कॅम आहे ज्या ठिकाणी सेबी धृतराष्ट्राच्या अवतारात आहे, तर rahul gandhi म्हणतात ते बरोबरच आहे. त्यामुळे इंडिया आघाडीच्या तमाम पक्षांनी आता नवीन सरकारची शपथविधी जेव्हा होईल आणि जेव्हा प्रत्यक्षात लोकसभा भरेल त्यावेळेस इंडिया आघाडीचे तृणमूल काँग्रेसचे 3 लोक, राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे अरविंद सावंत, हे सगळेजण इंडिया आघाडीच्या वतीने सेबीच्या मुख्यालयात गेले. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. पण एवढं एक त्याला म्हणतो आपण की निवेदन दिलं, प्रश्न सुटत नाही. यानंतर संसदेमध्ये जेव्हा JPCची मागणी होईल, संसदेमध्ये जेव्हा रणकंदन होईल, तेव्हा मुंबई, दिल्ली, मद्रास, कलकत्ता या सर्व मोठ्या शहरांमध्ये ज्यांच्या नुकसानीसाठी किंवा ज्याची चौकशी व्हावी म्हणून आज इंडिया आघाडी लढते, त्या ठिकाणी जनसागर रस्त्यावरती यायला पाहिजे. हा प्रश्न केवळ शेअर गुंतवणूकदारांचा नाहीये, हा प्रश्न लोकशाही व्यवस्थेमध्ये ज्या स्वायत्त संस्था आहेत त्या निर्भयपणे आणि निष्पक्षपणे काम करतायत की नाही, त्यातून असे जे काही घोटाळे घडून येतात तिथे चौकशी झाली पाहिजे. कारण का हे स्ट्रक्चर्ड एक्झिट पोल होता, तो मॅन्युफॅक्चर्ड एक्झिट पोल होता आणि हा स्ट्रक्चर्ड, ज्याला मी म्हणेन की करप्ट ऍक्टिव्हिटी आहे. जसं एक त्यांनी म्हणजे पैसे कमवण्याकरता बॉन्ड्स विकत घेणं, चंदा दो धंदा को दो, हा जो काही एक फ्रॉड होता त्या फ्रॉडची पण चौकशी व्हायला पाहिजे. PM care फंडाची पण चौकशी व्हायला पाहिजे. याही बद्दल JPCची मागणी करायला पाहिजे. पण पहिला प्रश्न पहिल्यांदा घेऊया. 1 जून ते 4 जून काळामध्ये मार्केटमधलेला घटना याची JPC म्हणजे संसदीय चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी भाजपचे पण खासदार असतील, विरोधी पक्षांचे पण खासदार असतील, पण त्या ठिकाणी इंडिया आघाडीला एक फार मोठी संधी आहे. पण केवळ संसदेत बोलून चालणार नाही, रस्त्यावरती पण बोललं पाहिजे. आणि विशेष करून मुंबई शहरामध्ये या BKC मध्ये आता जे निवेदन देणारे राजकीय पक्ष जे आहेत इंडिया आघाडीचे, यांनी जनतेला घेऊन रस्त्यावरती आंदोलन केलं पाहिजे. या तऱ्हेचा हा एक प्रचंड मोठा घोटाळा आहे आणि मार्केटमध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, नियम पाळले गेले पाहिजेत, सामान्य माणसाला कायद्याचा धाक असला पाहिजे, मोठ्यानं पण सामान्यांचा कायद्याचा धाक असला पाहिजे. कारण इथे चोर जे लोक आहेत ना, हे चोर लोक मोठे लोक आहेत आणि ते कोण आहेत ते कळले पाहिजेत. आणि त्याकरता नुकसान कोणाचं झालं तर 5 कोटी गुंतवणूकदारांचं नुकसान झालं, पण नुकसान आणखी कोणाचं झालं की फायनान्स सेक्रेटरी असो, PMO असो, मंत्री असो, हे वित्तीय संस्थांना प्रवृत्त करतात की तुम्ही मार्केटमध्ये हजारो कोटी टाका. त्यांनी शेअर्स विकत घेतले, शेअर होल्डर्सनी शेअर्स विकत घेतले, म्हणून मार्केट 3500 अंशांनी वाढलं आणि पडलं तेव्हा 7000 अंशांनी पडलं. हे सगळं स्ट्रक्चर्ड स्कॅम आहे आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. ही मागणी संसदेमध्ये सर्वात प्रथम इंडिया आघाडीकडून जेव्हा येईल त्याकरता आज ज्या खासदारांनी भारत म्हणजे BKC ला जाऊन सेबीच्या ऑफिसमध्ये जाऊन एक तयारी केली आहे त्या सर्वांचं आपण अभिनंदन करूया. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे देशाची. या आर्थिक राजधानीमध्ये RBI आहे, सेबी आहे आणि या ठिकाणी LICचं हेडक्वार्टर आहे, या ठिकाणी अनेक बँकांचे हेडक्वार्टर्स आहेत. त्यामुळे या आर्थिक राजधानीमध्ये लोक रस्त्यावर येऊन प्रश्न विचारतात, ही फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या या तमाम नेत्यांना आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांना आपण निश्चितपणे त्यांना एक शाबास असंच म्हटलं पाहिजे. शाबास, आम्ही तुमच्या बरोबर आहोत जनता, असं म्हणणं आणि त्यांनी यानंतर संसदेपासून सडकपर्यंत आंदोलनाची तयारी करणं या दृष्टीने आजची कृती ही अत्यंत महत्वाची होती. विद्या चव्हाण मॅडम त्या ठिकाणी होत्या, अरविंद सावंत त्या ठिकाणी होते, सागर गोखले तृणमूल काँग्रेसचे होते, कल्याण बॅनर्जी आणि सागरिका घोष होत्या. या सर्वांना आपण धन्यवाद दिले पाहिजेत. अशीच कृती यापुढे तमाम जनतेला घेऊन आपण करूया, कारण हे लोकशिक्षणाचं एक साधन आहे की मार्केट काही मुठभर लोक आपल्या स्वार्थासाठी लाखो कोटी कमवतात आणि लाखो लोकांना किंवा कोट्यवधी लोकांना लुबाडतात. ही लुबाडणूक जी आहे या संसदीय लोकशाहीमध्ये परमिसिबल नाहीये. Everybody is accountable to the parliament आणि म्हणून संसदीय समितीकडून चौकशी झाली पाहिजे ही rahul gandhi ची मागणी इंडिया आघाडी ही पुढे नेते. याबद्दल या सर्वांना आपण धन्यवाद देऊया. मी इथेच थांबतो, पण हा न थांबणारा विषय आहे. अशा अनेक जेपीसीची मागणी करणं हे पुढच्या काळामध्ये व्हायला पाहिजे. हेच खरं इंडिया आघाडीचं काम असलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद, इथेच थांबतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपा करून तो सर्वांपर्यंत पोहोचवावा, कारण तो लोकप्रबोधनाचं एक साधन आहे.